मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. गुगल पे बंद, गुगल कंपनीने घेतला मोठा निर्णय. सध्या तंत्रज्ञानाचं युग आहे. कधी काळी बँकेशी संबंधित एखादं काम करण्यासाठी पूर्ण दिवस जायचा. आता मात्र तुम्ही पैशांचे व्यवहार मोबाईल किंवा इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून काही सेकंदात पूर्ण करू शकता. यू पी आयच्या मदतीने ऑनलाईन पद्धतीने पैशांचे व्यवहार करणे आणखीन सोपे झाले. ऑनलाईन पेमेंट क्षेत्रात रोज नवनवे बदल होत असतात. सध्या ऑनलाईन पेमेंट प्लॅटफॉर्म गुगल पेने मोठे निर्णय घेतलेला आहे. सध्या गुगल पे हे ॲप एका देशात बंद करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमेरिकेत चार जून दोन हजार चोवीसपासून गुगल पे हे ॲप बंद करण्यात आले आहे. हा निर्णय नेमका का घेण्यात आला याबाबत नेमके आणि ठोस कारण समोर आलेलं नाही. गुगल पे हे ॲप ऑनलाईन व्यवहारासाठी सुरक्षित मानलं जातं. भारताने वापरायच्या बाबतीत हे ॲप दुसऱ्या क्रमांकावर आहे. असं असताना अमेरिकेत हे ॲप बंद करण्यामागचं कारण काय असं विचारलं जाते. गुगलने अमेरिकेत गुगल पे हे ॲप बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. अमेरिकेत गुगलकडून गुगल वॉलेटला प्रमोट केलं जाते. तसंच ऑनलाईन पेमेंट आणखीन सोपं व्हावं यासाठी गुगलकडून प्रयत्न केले जात आहेत आणि याच कारणामुळे अमेरिकेत गुगल पे बंद करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.